मी ॲडव्होकेट वैशाली दीपक होळकर, नवी मुंबई सार्वत्रिक निवडणूक 2025-26 पक्षश्रेष्ठींच्या निर्णयामुळे एका कट्टर भाजप कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायासंदर्भात आज मी माझे मत मांडू इच्छिते. श्री पांडुरंग विठ्ठल आमले मागील 5 वर्षापासून सानपाडा प्रभागात अतिशय उत्तम समाजकार्य, शैक्षणिक, सामाजिक आणि कला या सर्व क्षेत्रात त्यांनी उत्तम असं सामाजिक कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल वरपर्यंत गेलेली, पण काही ह्या राजकारणामुळे त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे आणि पक्षानं त्यांना जे तिकीट नाकारलंय ही खरंच खेदाची बाब आहे. आमच्या सर्व महिला भगिनींसाठी खरंच अपमानास्पद आहे, पण सर्व महिला भगिनी ज्या त्यांच्यामुळे आज या सानपाडा क्षेत्रात पुढे आलेल्या आहेत त्या सर्व महिला भगिनींचा त्यांना सपोर्ट आहे. संपूर्ण सानपाड्यातली नारी शक्ती ती त्यांच्यासोबत आहे. आमले साहेब, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सानपाड्यातली प्रत्येक महिला तुमच्यासाठी जीवाचं रान करून तुम्ही विजयी होणार यासाठी नक्कीच प्रयत्न करेल.